नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात दोन टोळ्यांना जिल्हा पोलीस प्रमुखांनी दणका दिला. या दोन टोळ्यातील एकूण सहा सराईत आरोपींना sangli, कोल्हापूर, सातारा आणि पुणे या चार जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आलाय. तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. शिराळा पोलीस ठाणे हद्दीतील दोन टोळ्यांतील सहा सराईत गुन्हेगारांना sangli, सातारा, कोल्हापूर, पुणे जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार केलेला आहे. maharashtra पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी sangli, सातारा, कोल्हापूर, पुणे या चार जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केले. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा व अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील घोंगडे यांनी maharashtra पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये सुभाष पिंटू गोसावी, विकास गोसावी, विकी गोसावी यांच्या तडीपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांना सादर केला होता. सुभाष गोसावी व त्यांच्या साथीदारांनी सन दोन हजार चौदा ते सतरा पासून टोळी करून शस्त्रनिशी दरोडा घालणे, चोरी करणे, जबरी चोरी करणे, घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत होते. या टोळीविरुद्ध sangli जिल्ह्यातील शिराळा, सातारा जिल्ह्यातील औंध व कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा हातकणंगले पोलीस ठाण्यास एकूण सात गुन्हे दाखल आहेत. या टोळीची sangli, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात दहशत होती. तसेच नितीन यादव, अनिल कोनी, माणिक लखे यांनीही सन दोन हजार बारा ते सतरा पासून टोळी जमवून चोरी करणं, जबरी चोरी करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेत. या टोळीविरुद्ध शिराळा, कोकरूड व पलूस पोलीस ठाण्यात दहा गुन्हे दाखल आहेत. या टोळीची जिल्ह्यातील शिराळा, कोकरूड व पोलीस भाग पलूस भागात दहशत होती. या दोन्ही टोळ्यांना sangli, सातारा, कोल्हापूर, पुणे या चार जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलेला आहे. उन्हाळ्याला अद्याप सुरू झालेली नाही, मात्र मार्च महिन्यातच कृष्णा नदीनं तळ गाठलाय. आर्विन पूल ते बंधारा व पुढे कृष्णा नदीचं पात्र कोरडं पडलंय. त्यामुळे sangli व कुपवाडकरांवर पाण्याचं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. दरम्यान महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं कृष्णा नदीत पाणी सोडण्याची मागणी पाटबंधारे विभागाकडे केलेली आहे. sangli पाठोपाठ आता वसगडे, ब्रह्मणाळ, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज येथे पूर्ण पात्र कोरडं पडलंय. बंधारा पूर्ण रिकामे झाले असून परिसरात पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मे महिन्यात कृष्णा नदी तळ गाठते, मात्र यावर्षी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच कृष्णा नदीनं तळ गाठल्यानं पाणी संकट उभं राहिलंय. कृष्णा नदीतून कर्नाळ रस्त्यावरील जॅकवेल पासून पाणी उचलून माळबंगला जॅकवेलमधून sangli व कुपवाडला पाणी पुरवठा होतो. माळबंगला येथे सत्तर एमएलडी नवीन व जुना छप्पन एमएलडी अशा क्षमतेचा सक्षम जलशुद्धीकरण केंद्र कार्यान्वित आहे. तेथून sangli व कुपवाडला मिळून सध्या पासष्ट एमएलडी पाणी पुरवठा होत आहे. परंतु गेल्या पंधरा दिवसांपासून टप्प्याटप्प्याने कृष्णा नदीची पाणी पातळी खालावत गेली आहे. सध्या तर भिलवडीपासूनच अनेक ठिकाणी पात्र कोरडं पडलंय. सांगलीतही पाणी पातळी कमी झाली आहे. आयर्विन पूल ते बंधाऱ्यापर्यंत तळ गाठलेला आहे. बंधाऱ्यापासून हरिपूरकडे तर गेल्या आठ दहा दिवसापासूनच पात्र कोरडं पडलंय.
गेल्या दोन दिवसात पूर्ण वसगडे ब्रह्मणाळपासून सांगलीपर्यंत अनेक ठिकाणी पात्र कोरडं पडलंय. वसगडे, ब्रह्मणाळ, कसबे डिग्रज, मौजे डिग्रजसह सांगलीतील बंधाराही मोकळा पडलाय. जेथे डोहा आहे तेथे थोडंफार पाणी शिल्लक आहे, त्यातून आसपासच्या गावांना पाणी पुरवठा सुरू आहे. त्यामुळे sangli व कुपवाडला पाणी संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. पाणी टंचाईच्या झळा तीव्र होण्यापूर्वी पाणी सांगलीत पोहोचावं यासाठी व्यवस्था होणं आवश्यक आहे. त्यासाठी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं पाटबंधारे विभागाला कोयना धरणातून पाणी सोडण्याची विनंती करणारं पत्र पाठवलंय. दरम्यान पाणी पुरवठा विभागानं नागरिकांना पाणी उकळून घ्यावं असंही आवाहन केलेलं आहे. चिंचेसाठी sangli जिल्ह्यात काय पश्चिम maharashtra त एकमेव बाजारपेठ म्हणून तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची ओळख आहे. राज्यात चिंचेसाठी बार्शी, अहमदनगर, बेळगाव व तासगाव या बाजारपेठा महत्त्वाच्या मानल्या जातात. चालू हंगामात तासगाव बाजार समितीत बेदाण्यापाठोपाठ चिंचेची आवक चांगली सुरू झाली. चिंचेचा दर बुधवारी बाजार असतो. बुधवारी तासगाव चिंचेला आठ हजार रुपये असा भाव क्विंटलला होता. पुढील महिन्यात हा दर आणखी वाढणार असल्याचं बाजार समितीचे सचिव चंद्रकांत सूर्यवंशी यांनी सांगितलं. आंबट चिंच गोड झाल्यानं शेतकऱ्यांमध्येही समाधान आहे. तासगावला द्राक्ष पंढरी म्हटलं जातं. बेदाण्याची मोठी बाजारपेठ तासगावात आहे. त्याचबरोबर पश्चिम maharashtra तील चिंचेची एकमेव बाजारपेठ म्हणून तासगावची ओळख आहे. तासगावच्या या बाजारात sangli, जत, कवठेमहांकाळ, कोकण, कोल्हापूर, विटा, miraj, म्हसवड, मायणी तसेच जिल्ह्याच्या व तालुक्याच्या अनेक भागातून शेतकरी चिंच घेऊन येतात. तासगावातून आंध्र प्रदेश, तमिळनाडू, गुजरात, मुंबई येथून सध्या मोठी मागणी असल्याचं चिंचेचे जाणकार सांगतात. तसेच मार्च महिन्यापासून बाजारात मोठी आवक होणार आहे. सध्या आठ हजार रुपये असलेला दर अजूनही वाढणार आहे. गेल्या वर्षी दहा हजार रुपये चिंचेला दर होता, तर पाच हजार चार हजार चोवीस कोटींची आवक झालेली होती. सांगलीच्या स्टँड रोडवर आयशर टेम्पोच्या धडकेत झालेल्या अपघातात ट्रक खाली सापडून पादचारी तरुण जागीच ठार झालाय. सांगलीतील गाव भागातील रोहिदास नगर येथे राहणारे मंगेश राजाराम बामणे असं या मृत तरुणाचं नाव आहे. शहरातील मुख्य बसस्थानक परिसरातून शिवाजी मंडईकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्री साडेआठच्या सुमारास हा अपघात झाला. याबाबत अधिक माहिती अशी की मृत बामणे हा रोहिदास नगर येथे कुटुंबासोबत राहतो. त्याचा रिक्षाचा व्यवसाय आहे. आज रात्री आठच्या सुमारास ते बसस्थानक परिसरातून शिवाजी मंडईकडे चालत निघाले होते. त्यावेळी मागून येणारा आयशर ट्रक भरधाव वेगाने येत होता. ट्रकने बामणे यास जोराची धडक दिली. त्यात चाकाखाली सापडून बामणे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर काही अंतरावर टेम्पो थांबला व टेम्पो चालकाने शहर पोलीस ठाणं गाठलं. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. अपघाताची माहिती कळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत मंगेश बामणे याचा मृत्यू झाला होता. शहर पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक सुरेश चव्हाण यांनी घटनेचा पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान अपघात करणाऱ्या टेम्पो चालकाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास शहर पोलीस करीत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध व्यवसायांवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाईचा बडगा उगारलाय. विभागाकडून दिनांक दहा ते तेरा मार्च या कालावधीत एकूण नऊ गुन्हे नोंदवले असून यामध्ये एकूण नऊ जणांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच तेरा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकानं सांगलीसह miraj, विटा, इस्लामपूर तसेच जिल्हाभर कडक कारवाई सुरू केली आहे. बेकायदेशीर दारू विक्री करणारी दुकानं, हॉटेल, ढाब्यांची तपासणी सुरू आहे. तसेच तीन विशेष दक्षता पथकं नियुक्त केलेली आहेत. ही पथकं चोवीस तास जिल्ह्यासह सीमावर्ती भागात गस्त घालत आहेत. या पथकांमार्फत संशयास्पद हॉटेल, खानावळी, ढाबे व संशयित वाहनांची तपासणी केली जात आहे. सीमावर्ती भागातून बेकायदेशीर मद्य तस्करी होऊ नये म्हणून तात्पुरते सीमा तपासणी नाके निर्माण करण्यात आलेत. आचारसंहिता कालावधीत सर्व हॉटेल, ढाबे वेळेतच बंद व्हावेत याकरता राज्य उत्पादन शुल्क विभागाची पथकं गस्त घालत आहेत. गेल्या तीन दिवसात बेकायदेशीर आणि नियम मोडणाऱ्यांवर एकूण नऊ गुन्हे नोंदवण्यात आले असून यामध्ये नऊ जणांना अटक करण्यात आली आहे. तसेच विदेशी दारू त्र्याहत्तर लिटर, बियर अठ्ठावन्न लिटर, देशी दारू बारा लिटर, हातभट्टी दारू एकशे तेरा लिटर जप्त करण्यात आली आहे. तसेच एक चारचाकी वाहन, एक बोलेरो पिकअप, तीन दुचाकी वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. हा एकूण तेरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे छप्पन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रभारी उपअधीक्षक व भरारी पथक निरीक्षक आनंद पवार यांच्या पथकानं केलेली आहे. सांगलीतील शंभर फुटी रस्त्यावरील अतिक्रमण आणि बंद वाहनं हटवण्यासाठी आज महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं कारवाई केली. कारवाई दरम्यान गॅरेज चालकांनी विरोध करत पथकाशी हुज्जत घातली. यावेळी गॅरेज चालक सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे याच्या अंगावर धावूनही गेले. यामुळे तणाव निर्माण झाला. परंतु घोरपडे यांच्यासह पथकानं दोन बंद गाड्यांसह काही अतिक्रमण हटवले. शंभर फुटी रस्त्यावर गॅरेजसह विविध व्यावसायिकांची शेकडो अतिक्रमणं आहेत. ही अतिक्रमणं हटवण्यासह बंद वाहनं हटवण्यासाठी महापालिका प्रशासनानं नोटीसही बजावलेली आहे. तरीही अतिक्रमणं हटवण्यात आलेली नाहीत. त्यामुळे आज घोरपडे यांच्यासह पथकानं कारवाईचा बडगा उगारला. दोन बंद गाड्या क्रेन लावून ओढून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथील गॅरेज चालकांनी धाव घेत कारवाईस विरोध केला. काही नागरिकांनी रस्ता करा मग अतिक्रमण हटवू असं घोरपडे यांना बजावलं, परंतु घोरपडेंनी कारवाई न थांबवल्यानं काही जण त्यांच्या अंगावर धावले. त्यांनी फौजदारी कारवाईचा इशारा दिला, त्यामुळे गॅरेज चालक मागे फिरले. तासगाव शहरातील sangli रोडवरील कापूर ओढ्यावर आपल्या खासगी प्लॉटच्या विक्रीसाठी एका प्लॉटधारकानं दिवसाढवळ्या अतिक्रमण केलेलं आहे. शहात्तर लाख रुपये खर्चून पालिकेने केलेल्या ओढा सुशोभीकरण मार्गातच हा मुरुम टाकत रस्ता केला गेला. मात्र याबाबत पालिकेकडून कोणतीच परवानगी घेतलेली नाही, अशी माहिती मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी दिलेली आहे. तासगाव येथील कापूर ओढ्याचं सुशोभीकरण शहात्तर लाख रुपयां खर्च करून नगरपालिकेने केलेलं आहे. यामध्ये ओढ्यातील घाण काढून तो साफही करण्यात आला. तर शहरातील लोकांना सकाळी फिरण्यासाठी ओढ्याच्या दोन्ही बाजूला पॅव्हिंग ब्लॉक बसवून ट्रक ट्रॅक करण्यात आला होता. मात्र ओढ्याच्या दुसऱ्या बाजूला आपले प्लॉट असणाऱ्या एका प्लॉटधारकानं आपल्या प्लॉटच्या विक्रीसाठी ओढ्यावर अतिक्रमण करून रस्ता करण्यास सुरुवात केली.
सिमेंटच्या पाईप टाकून त्यावर मुरुम टाकत हा रस्ता तयार केला आहे. तर पेव्हिंग ब्लॉक घालून लोकांना फिरण्यासाठी केलेल्या मार्गातच या प्लॉटधारकानं मुरुम टाकून हा मार्ग बंद केला आहे. हा सर्व प्रकार दिवसाढवळ्या बिनबोतट सुरू असताना पालिका मात्र अज्ञभिन्न होती. या अतिक्रमण प्रकरणी शहरातील नागरिकांनी माहितीच्या अर्जाद्वारे माहिती मागवत याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली. मात्र या प्रकरणी मुख्याधिकाऱ्यांना विचारणा केली असता आमच्याकडून या कामाची कोणतीही परवानगी घेतली नसल्याचं मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी सांगितलं. या प्रकरणी त्याच्यावर तात्काळ नोटीस काढून रितसर चौकशी करून कारवाई करणार असल्याचं सांगितलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यात मतदान जागृतीसाठी मोहीम राबवण्यात येणार असून विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन jilhadhikari डॉ अभिजित चौधरी यांनी केलं. तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने jilhadhikari डॉ अभिजित चौधरी यांनी सर्व एनजीओ आणि सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी लोकसभा मतदान जागृती समन्वयक अधिकारी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे, शिक्षणाधिकारी माध्यमिक महेश सोते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत राहुल गावडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक निशादेवी वाघमोडे, जिल्हा क्रीडा अधिकारी माणिक वाघमारे, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉ रवींद्र ताटे, महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी डॉ डी व्ही हर्षद यांच्यासह निवडणूक विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नोडल अधिकारी तथा महापालिका अतिरिक्त आयुक्त मौसमी बर्डे यांनी प्राथमिक मतदान जागृती मोहिमेबाबत माहिती दिली. बैठकीत तेवीस एप्रिल रोजी मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अनेक संस्था प्रतिनिधींनी वेगवेगळे उपाय आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम सुचवले. यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी महत्त्वाच्या सूचना केल्या. तसेच मतदार जागृतीसाठी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णयही घेण्यात आला. यासाठी पोस्टर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य तसेच वक्तृत्व स्पर्धा, सायकल रॅली घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचबरोबर शाळा महाविद्यालय स्तरावर सुद्धा तरुणांमध्ये जागृती होण्यासाठी पथनाट्य तसेच अनेक उपक्रम घेण्यात येणार आहेत.